महाराष्ट्रातही वोट चोरी. पैठणमध्ये तेवीस हजार मतदार बोगस. साम टीव्ही कडून बोगस मतदारांचा पंचनामा.
Aditya Srivastava, same person. He votes again in booth number four fifty-nine, same person. Go down. And then this gentleman goes Karnataka, Uttar Pradesh, Karnataka and Maharashtra.
Rahul गांधींच्या आरोपानंतर महाराष्ट्रातही मतदार याद्यांची पडताळणी सुरू करण्यात आली आहे. त्यातच आता छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये मतदार यादीतील घोळ उघड झालाय. त्याचा साम टीव्हीनं पंचनामा केलाय.
ही तेवीस हजार दुहेरी नावं, दोन ठिकाणी नावं आली कुठून, त्यांना शोध कसा लागला हे जाणून घेऊयात.
हे माझ्याकडं निवडणूक अं, जे मतदार यादी आहे पैठण तालुक्याची, त्याचं ॲप आहे. त्या ॲपमध्ये जर गेलं तर आपण दुबा.